मराठ्यांचा अखेर शेवटी ऐतिहासिक विजय झालाच. मराठ्यांना हवं असलेलं आरक्षण सरकारने मराठ्यांना दिलं. सकल मराठ्यांनी आपल्या हक्काच्या आरक्षणासाठी केलेलं शांततामय स्वरूपातील कायद्याचं सर्वतोपरी सर्वस्वीपालन केलेलं आंदोलन सर्वांसाठी चर्चेचा विषय आणि मार्गदर्शक स्वरूपाचेच ठरले. महात्मा गांधीजींच्या दांडी यात्रेच्या मोर्चानंतरचे काही कोटीच संख्येने असलेले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे देशपातळीवर सोडाच जागतिक स्तरावर सगळ्यात मोठे आणि सर्वांसाठी दिशादर्शक तसेच मार्गदर्शक असेच हे आंदोलन ठरले. कोणतेही मोठे राजकीय पद अथवा पाठिंबा नसताना मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांची गरज आणि अस्मिता असलेले हे आंदोलन अत्यंत निष्ठेने, प्रामाणिकपणे तसेच पारदर्शकपणे सर्वांना सोबत घेऊन यशस्वी करून दाखविले. एखादा ध्येयनिष्ठ निष्ठावान माणूस सर्वांच्या मदतीने एखादे अशक्य वाटणारी गोष्ट सुद्धा कोणतीही आदळआपट, अखंड तांडव न करता, कोणताही गैरप्रकार न करता, कोणत्याच विध्वंसाचा वापर न करता पारदर्शकपणे यशस्वी करू शकतो आणि सरकारला सुद्धा झोकू शकतो हेच जरांगे पाटलांनी सर्वांना दाखवून दिले आहे. बीड जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून सुरू होऊन अगदी शिस्तीत कोणालाही आपला त्रास होणार नाही याची दक्षता घेत करोडोच्या संख्येने असलेले मराठा बांधवांचे हे वादळ आणि प्रचंड जनसमुदायाचा सागर घेऊन मजल दरमजल करत मुंबईच्या देशीवर वाशीला जरांगे यांनी ते धडकेविले आणि सर्व राजकीय पक्षांचे, विरोधकांचे आणि सरकारचे सारे अंदाज चुकवत मुंबईच्या जवळ माणसांचे मोहोळ मुंबईच्या देशीवर दाखल केले. तसे सरकारने आणि त्यांच्या संतोषी चमच्यांनी मनोज जरांगेंना अनेक नाना विविध प्रकारे त्रास देऊन पाहिला, त्यांचे मनोधैर्य खचविण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पोलीस यंत्रणाचा, सरकारी नियमांचा धाक दाखवून पाहिला, पण कोठेच कुणालाही यश आले नाही. मनोज जरांगे पाटील आपल्या विचारापासून आणि निष्ठेपासून जराही विचलित झाले नाहीत किंवा ढळले नाहीत. मराठ्यांचा हा जनसागर मुंबईत सामावून घेणे सर्वार्थाने सर्वतोपरी अशक्यच होते आणि ही बाब लक्षात घेऊन अखेर शेवटी मनोज जरांगे पाटील यांच्यासमोर महाराष्ट्र सरकारला झुकावेच लागले. सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून पंचेचाळीस वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यास जरांगे पाटील यांची वाशिम येथे भेट घेऊन त्यांच्या सर्व मागण्या सरकार तत्वतः मान्य करत असून आपण आपले उपोषण सोडावे अशी विनंती केली. आणि जरांगे पाटील यांना मोसंबीचा रस घेऊन त्यांचे उपोषण सोडविले. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या असल्याने आपण आपले आंदोलन मागे घेत असल्याचे जाहीर केले. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला आणि मराठ्यांच्या या मोर्चाची सांगता झाली. या मोर्चामध्ये आपल्या मुलांच्या भविष्यासाठी अनेक अपंग, गरीब, श्रमिक लोक सहभागी झाले होते. त्यातील एक छोटीशी मुलाखत आपण पाहूया.
आता आपण पाहूया या मराठ्यांच्या मोर्चातील काही क्षणचित्रे. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील आरग गावचे हर हुन्नरी माजी सैनिक श्री सतीश पाटील हे देखील जरांगे पाटील यांच्या या मोर्चामध्ये सक्रिय सहभागी झाले होते. प्रसंगी त्यांनी घेतलेली एक मुलाखत.
मला साहेब
राजूर गणपती जालना.
जालनाहून तुम्ही एवढं अपंग असतानाही तुम्हाला असं का यावंसं वाटलं या मराठा आरक्षणामध्ये?
हो हो. मी कट्टर मराठा आहे आणि त्याची जरूर गरज फार गरज आहे. खूप दिवसापासून त्याची वाट पाहत होतो आणि जीव गेला तरी मी मागं हटत नव्हतो. त्याच्या पहिले मी आंतरवाली सराटी तिथे एवढ्या करोडोच्या सभेत गेलो, एवढ्या गर्दीत धक्काबुक्की मला काही नाही, माझ्या केसाला धक्का लागला आणि तेच माझं स्वप्न होतं की आरक्षण भेटल्याशिवाय वापस यायचं नाही.
हां, मग तुम्हाला कुठेतरी जाणीव होती की मराठा समाज अ, सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, आपली मुलं गरीब असून पण नोकरी मिळत नाही, गरीब असून पण त्यांना उच्च शिक्षणामध्ये अ, सवलती मिळत नाहीत, हे तुमच्या मनामध्ये खंत होती.
त्याची जाणीव ते झालं मला. हां, आता तीन मुलं आहे मला, एन मेन विद्यार्थी कर्ज मेन.
हां,
पण विषय असा झाला, ते नोकरी लागायचं पत्ताच नाही. त्यांचं लग्नाचं वय बी होऊन चाललं आणि ते शिक्षण मग पुढं ते फायनलच्या पुढं विसावी काय असतं ते बी चाललं. तर काय एक दोन मार्कांना इकडं तिकडं होतं, शेतीचा लोड त्यांच्या मागं, मी अपंग, बायको अपंग, आणि मग ह्याच्याशिवाय पर्याय नाही म्हणून मला खटाटोप ही करावं लागली, यावंच लागलं. आणि बऱ्याच दिवसाचं स्वप्न बी होतं माझं की हाय आपल्या हक्काचं आपण घेऊच. ते एवढं आता मी नगरपासून जालन्यापासून सोबत येत असं, पण नगरपासून लगातार दिंडी ते लगातार पायी चालतो.
म्हणजे तुम्ही
आता झोपलो मी, दोन तीन जणांना बोलावलं, गोळ्या द्यायला ते भाऊ नाव आपल्या माणसाने, पण त्यांच्यातलं कोणतरी ती गोळी आणून दिली तरी मला ते थंडी तापाची. आता उठलो थोडं, पण आता निवांत वाटलं, एवढं खुश झालो, एवढंच खुश झालो की सगळं दुःख सुख विसरून गेलो.
मग तुम्हाला वाटतं की आज प्रत्येक मराठी बांधवाच्या घरामध्ये खरी दीपावली साजरी होणार आहे?
हा, खरी खरी दीपावली आज मला माझं लग्न झालं स्वतःच, लग्नाच्या दिवशी एवढा आनंद झाला नाही, सुहाग रात्रीच्या दिवशी एवढा आनंद झाला नाही, तेवढा आनंद आहे माझ्या मनात आज. सगळं जेवढं दुखतंय माझं तेवढंच विसरून गेलो सगळं.
खरंच आज खूप आनंद वाटतोय की एक अपंग व्यक्ती पूर्ण अ, जालन्यातून जरांगे पाटलासाहेब बरोबर येते.
हो, खूप अगदी आनंद वाटतो.
हे खरंच प्रत्येक घरामध्ये प्रत्येक बांधवांना ही ज आपला मराठा समाज मागासलेला आहे, आपला मराठा समाज गरीब झालेला आहे, त्याला नोकरी मिळत नाही, उच्च शिक्षण मिळत नाही आहे, आर्थिक बिकट खूप खालावले असल्यामुळे आज असे अपंग व्यक्तीही एवढ्या दुरून सहा सात दिवस झाले त्यांच्या बरोबर येते. ह्याच्यावरून स्पष्ट होते की मराठा समाज हा खूप मागासलेला आहे. फक्त हा जरांगे पाटील साहेबांची लढाई नव्हती, तर पूर्ण महाराष्ट्रातील पाच सहा कोटी मराठी बांधवांचा हा प्रश्न होता.
हा, हे
त्याचा सन्मान ठेवून जरांगे पाटलांच्या ह्या लढाईमुळे, प्रामाणिक लढाईमुळे आज सरकारला, महाराष्ट्र शासनाला हा निर्णय द्यावा लागला आणि जी आर सुपूर्द करून मराठा समाजाला आज स्वतः मुख्यमंत्री यांनी जरांगे पाटीलांना जी आर देऊन आणि स्वतः हाताने त्यांनी आज उपोषण सोडलेलं आहे. त्याच्यामुळे आज पूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधवामध्ये खूप आनंदाचं जल्लोष आहे.
त्यांचे बी आभार मानतो मी.
तुम्ही शेवटी काय घोषणा द्याल?
शेवटी मी सर्वांनाच घोषणा देईल की सर्वांचे आभार मानतो. जय भवानी, जय शिवाजी, लाख कोटी मराठा.
जय शिवाजी, एक मराठा.
आणि याबद्दल.